शासनाकडून आंबील ओढ्याच्या सीमा भिंतीसाठी आलेला 200 कोटी रुपयांचा निधी गेला कुठे असा प्रश्न करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पुण्यात आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाचे नेतृत्व शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे यांनी केलं. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक अशोक हरणावळ, सचिव मकरंद पेटकर, प्रसिद्धी प्रमुख अनंत घरत, उपशहर प्रमुख पंढरीनाथ खोपडे, आबा कुंभारकर, शहर संघटक राजेंद्र शिंदे, दीपक जगताप, महिला आघाडीच्या रेखा कोंडे, मनीषा गरुड, विभाग प्रमुख चंदन साळुंके, नंदू येवले, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष दत्ता घुले, आरोग्य सेनेचे रमेश क्षीरसागर तसेच बाळासाहेब गरुड, गणेश घोलप, गिरीश गायकवाड, रुपेश पवार, सचिन बाबर, ऋषिकेश गायकवाड, जगदीश रेड्डी आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यापुढे पुणेकरांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणार आहे आणि निधी मिळेपर्यंत लढा थांबणार नाही. वेळप्रसंगी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या नवीन कार्यालयाबाहेर आंदोलन केले जाईल असा निर्धार यावेळी करण्यात आला. 2019मध्ये आलेल्या महापुरामुळे संपूर्ण पुणे हादरले होते. आंबील ओढ्याने अनेक वस्ती, झोपडपट्ट्या आणि सोसायट्यांना पाण्यात बुडवले. या प्रलयानंतर शहरात नालेसफाई आणि अतिक्रमण हटाव आणि सीमा भिंतींची गरज स्पष्ट झाली होती. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा पूर पुणेकरांच्या जीवावर बेतला आणि त्याचवेळी प्रशासनाच्या कामकाजावरही मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालं. याच पार्श्वभूमीवर तत्कालीन महापौर मुरलीधर मोहोळ यांनी महाराष्ट्र शासनाकडे आंबील ओढ्याच्या सीमा भिंतीसाठी पाठपुरावा केला. शासनाकडून 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचे पत्र पुणे महापालिकेला मिळाले. मात्र या निधीचे काय झाले हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजप नेत्यांनी आणि तत्कालीन महापौर यांनी या निधीचा घोषणा करत होर्डिंगबाजी केली आणि पुणेकरांना गंडवले. प्रत्यक्षात निधी मिळाला नाही, काम झाले नाही आणि पुणेकर पुन्हा संकटाच्या छायेत राहिले. या फसवणुकीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दत्तवाडी येथे आंबील ओढ्यावर जोरदार आंदोलन करण्यात आलं. पुणेकरांची दिशाभूल करणाऱ्या भाजपच्या खोट्या घोषणांचा निषेध करतो, 200 कोटी गेले कुठे अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आम्ही हीच विचारणा करतोय. आमचे आनंद घरत एवढा मोठा आवाज देत आहेत, ते आंबील ओढ्याच्या ओढाग्रस्त आहेत, त्यांच्याही घरामध्ये, त्यांच्याही संसारामध्ये पाणी जात आहे. असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत जे आंबील ओढ्याच्या कडेने राहत आहेत. आंबील ओढा हा पुणे शहरातल्या 3 विधानसभा मतदारसंघातनं जातो. त्या तिन्ही आमदारांना याची चीड आहे की नाही, जाण आहे की नाही? ज्या पुणे शहरातल्या खासदारानं असं जाहीर केलं होतं निवडणुकीपूर्वी लोकसभेच्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे शहराच्या ओढ्या नाल्याच्या सीमाभिंतीसाठी 200 कोटी रुपये मंजूर केले, ते महानगरपालिकेत आले, त्याच्यावर निवडणुका जिंकली, आपले खासदार मंत्री झाले, याचा आम्हाला आनंद आहे की पुणे शहराला केंद्रात प्रतिनिधित्व मिळालं. आता पुणे शहराला न्याय मिळेल. लोकांची सुरक्षा जी ऐरणीवर आली होती त्याच्याविषयी कुठेतरी यांची जबाबदारी वाढेल आणि ते पार करतील. पुणे शहर दत्तक घेतलं, असे अनेक मंत्री, खासदार, मुख्यमंत्री आले, दत्तक घेतलं, पण पुणे शहराची कायम अवहेलनाच केली.
विद्यमान खासदार आणि मंत्र्यांनी आपल्या एक वर्षा कार्य अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध केला. पुणे शहरामध्ये 24 तास जनसंपर्क कार्यालय सुरू केलं, पण या ठिकाणी एकाही नेत्याला भारतीय जनता पार्टीला असं वाटलं नाही की जे 200 कोटी रुपये आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जाहीर केले होते ते पुणे शहराला द्यावेत. लोकांची सुरक्षा जी ऐरणीवर आली आहे त्याची आपण काळजी करावी. कार्यक्रम मोठा झाला, स्वतःची पाठ थोपटून घेतली, आम्ही एवढं काम करतोय, 24 तासासाठी ऑफिस सुरू केलं, अरे पण तो 24 तास नागरिक या पुराच्या पाण्यामध्ये जागा आहे, त्याची झोप उडाली, संसार उडाला, संसार उद्ध्वस्त झाला, बेघर झाला. याची पण काळजी करणं क्रमप्राप्त आहे. ती काळजी करा, लोकांना बेघर करू नका. ते 200 कोटी कुठे मुरलेत ते काढा, ते असे मुरून देऊ नका. ते मुरलेले 200 कोटी बाहेर काढा आणि सीमाभिंती बांधा. विषय नुसतं बोलता, काम करणार कोण?
मुळामध्ये आम्ही हे आंदोलन ह्याच करता करतोय की आज पुणे शहर अक्षरशः उघडं नागडं झालेलं आहे.
ही विचारणा आम्ही या ठिकाणी शिवसैनिक म्हणून आणि पुणेकर नागरिक म्हणून करतो.
अमृता वहिनींनी परवाच त्यांच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की पुणे हे आमचं अपत्य आहे, मग हे अपत्य असं उघडं नागडं फिरणं योग्य आहे का?
जर लवकरात लवकर केंद्रीय मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी, नगरसेवकांनी लोकांना जाहीर केलं नाही की या पुणे शहरातल्या ओढ्या नाल्याच्या सीमाभिंतीविषयी काय भूमिका तुमची आहे, तोपर्यंत आंदोलन चालू राहणार.
जसं नागपूर आहे, पुणे आहे, हे अपत्य अशी उघडे नागडे फिरतात. स्थानिक खासदार मेधाताई कुलकर्णी सांगितलं की नदीचा विकास हा होत नाही आहे. आज ओढे नाल्यांच्या भिंती झालेल्या नाही आहेत.
इथून पुढचं आंदोलन विद्यमान मंत्र्यांनी जे जंगली महाराज रोडला सुरू केले 24 तास, त्या ठिकाणी आम्ही 24 तासात केव्हाही आंदोलन करू शकतो.
200 कोटीची घोषणा केली पण केवळ घोषणा राहिलेली आहे, पण पुणेकर नागरिकांना फसवून हा यांनी आज ते सत्ता काबीज केलेली आहे. त्याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो.
लवकरात लवकर ही भूमिका जाहीर करावी अशी आपली हात जोडून विनंती आहे, मागणी आहे.
आणि अमृता वहिनींना आमचं एकच सांगणं आहे की आता घरी गेल्यानंतर सांगा की पुणे शहर हे आपलं अपत्य म्हणून तुम्ही घेतलेलं आहे, हे अपत्य आता उघडं नागडं फिरतंय, ह्याचा विकास झाला पाहिजे, ह्याला कपडे घातले पाहिजेत. अशा पद्धतीची आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी देवाभाऊंना सांगावं आता की आता अपत्याला उघडं नागडे फिरून देऊ नका.